नमस्कार, Anandi's Kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. माझे जर चॅनलवर नवीन असताल तर सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ बघा. चिक चिकन दम बिर्याणी कशी बनवायची आहे ते बघणार आहोत आपण. त्यासाठी मी एक किलो चिकन आणि एक किलो तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ आणि चिकन मी सारखेच घेतलेले आहे. स्वच्छ पाण्याने धुवून भिजत ठेवलेले आहेत तांदूळ. चिकनमध्ये मी घातलेला आहे दोन चम्मच मीठ, हळद, लाल तिखट, जिरे पावडर, धने पावडर ते घातलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी घातलेला आहे एक वाटी दही. त्यानंतर त्यामध्ये मी घातलेला आहे बिर्याणी मसाला दोन चम्मच, गरम मसाला घातलेला आहे, मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे मी, ते घातलेला आहे त्यामध्ये दोन चम्मच. सात ते आठ मिरच्या घातलेल्या आहे, कोथिंबीर बारीक चिरलेली एक चम्मच घातलेला आहे, लसण अद्रकची पेस्ट, फ्राय केलेला कांदा घातलेला आहे त्यामध्ये, मी अगोदरच फ्राय करून ठेवलेला आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे चिकन आणि मसाला छान मिक्स झाला पाहिजे. या पद्धतीची तुम्ही पण नक्की बनवून बघा. अगदी थोड्या वेळात आणि झटकीपट होणारी ही बिर्याणी आहे. त्यानंतर त्यामध्ये मी घातलेला आहे पुदिना, एक लिंबू घ्या एक लिंबू घेतलेला आहे ते घातलेलं आहे त्यामध्ये. त्यामध्ये मी घातलेला आहे दोन ते तीन चम्मच तेल. छान मिक्स करून घ्यायचं आहे. तेल घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम सोप्या पद्धतीची मी दाखवलेली आहे, तुम्ही पण नक्की बनवून बघा. तांदूळ छान भिजलेले आहे. वीस ते पंचवीस मिनटं मी चिकन मॅरिनेट करायला ठेवणार आहे. खूप छान होते, हॉटेलपेक्षाही भारी होते. गॅसवर मी पाणी ठेवलेलं आहे, त्यामध्ये मी घातलेलं आहे मीठ, पुदिना, तेजपत्ता, गरम मसाला ते घातलेला आहे. एक ते चार पाच मिनिट मी झाकून ठेवणार आहे. पाण्याला छान उकळा फुटलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये मी घातलेले आहे तांदूळ. एका गॅसवर पातेले ठेवलेले आहे, त्यामध्ये घातलेले आहे तीन ते चार चमच तेल, त्यामध्ये घातलेली आहे मिरची, मॅरिनेट केलेलं चिकन घातलेलं आहे त्यामध्ये. त्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे, एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यावर घातलेली आहे कस्तुरी मेथी, बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे.
तांदूळ उकळून घेतले आहे मी. त्यावर चिकनवर तांदळाचा थर छान दिलेला आहे. एकसारखा थर द्यायचा आहे. त्यावर घातलेला आहे मी फूड कलर. फ्राय केलेला कांदा घातलेला आहे. त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. वीस ते पंचवीस मिनटं छान दम देणार आहे. त्याच्यानंतर बिर्याणी आपली तयार झालेली आहे खाण्यासाठी.